बघा मित्रांनो कसं आहे.
पडला.
त्या दिवशी भरून होतं. हा आलो त्या दिवशी फुल्ल भरून होतं बघा हे. मग नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण खेकडे पकडायला आलोय आणि लोकेशन बघा, तिकडं पुढं शुभम आहेत आणि आज आपल्यासोबत अजून एक दोन मित्र येणार आहेत. त्यांनी फोन करून सांगितलं आम्ही येणार आहे म्हणून. ते येतील का नाही चान्सेस फार कमी आहेत. आणि ह्या साईडला चिखल फार झाला आहे, हे तुम्हाला दाखवतो बघा. चिखल फार झाला आणि आपल्याला जायचं आहे तिथं त्या साईडला, शुभम चाललं त्या साईडला. तर आज आपण आतड्यावरती खेकडी पकडायची आहेत, बघूया काय होतंय. हो रस्ता कुठं आहे? असा मधनं आहे का क्लिअर आहे? इकडं रस्ता आहे काय कडनं? हे शेतकऱ्यांचं गवत आहे, त्याला आपण तुडवायला नको, पण जाऊया कडेकडेने. आज थोडा पाऊस उघडलाय, वातावरण पण चांगलं आहे. हे बघा, अशा अडचण मी पायात काय घातलेलं नाही, कारण बूट चालत नाही पायात. मी हातात घेतला बघा बूट. हो आहे पाणी आटोक्यात आहे आपल्या, परफेक्ट. पाण्याची लेवल पण चांगली आहे मित्रांनो बघा ते. आम्ही गेल्या वर्षी पण इथे व्हिडिओ बनवला आहे, ह्या वर्षी काय पॉसिबल होते काय बघूया. सेटअप बनवत आहेत शुभम. हो इथं दगड आहे बघा, त्याच्यावरती तोडता का बघा. का अजून एक बघू दगड,
बघा.
बघू काय दगड. थांबा एक मिनिट.
नट कुठं आहे? नटानं मारायची.
हां नट त्या ह्याच्यात आहेत की पिशवीत. तर मित्रांनो आता आम्ही सेटअप तयार करतो. जर तुम्हाला सेटअपचं जर व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण सेटअप पूर्ण झाल्यानंतरच मी तुम्हाला व्हिडिओ चालू करतो, तोपर्यंत कीप वॉचिंग.
जरा पिशवी धरा एक मिनिट फक्त.
बघा मित्रांनो आतड्या. बस सोडा तेवढं.
दोन अनेक लावतो, तीन तीन लाव्या.
चालतंय. ओकेच. अशा प्रकारे आपली एक रिंग तयार झालेली असेल, एक रिंग तयार झालेली आहे आपली. आणि आपल्याला अशा दोन, अजून दोन करायचे. <laughs>
हे बघा तिथं टाका.
त्या झाडाच्या तिथं टाकतो म्हणजे त्या अडचणीतले खेकडे बाहेर येतील
लई फक्त झाडाला लावून टाकू नका, ते भिजत घेऊन जातो.
ना. हां,
तिथनंच टाका की.
कुठनं म्हणता
हे बघा इथं मध्ये टाका म्हणालोय. कुठे टाका? हा टाका तिथं. ओके, जाऊ दे खाली.
आहे तर थोडंसं खोल आहे.
खोल आहे तिथं.
एक सेटअप आपला इथं गेलेला आहे मित्रांनो. आ हा हा हा, छान. मित्रांनो, बहुतेक ह्या लाईनला जरा थोडासा ताण होता, मगाशी मी आलो होतो तेव्हा. बहुतेक खेकडा आहे ह्याला, बघूया. ओ हो, ताकद लावल्या, ताकद आहे, ताकद लावल्या आहे. खेकडा दिसतोय का बघा, बिग साईजमध्ये आहे. आणि आपल्याला तो इकडे घ्यायचा आहे त्याला. मला एक सांगा, मी कसा घेऊ त्याला इकडं, कारण त्यानं पकडल्या काठी.
ती काठी मला घ्यायला पाहिजे इकडं ओढून. अरे आ ए ये इकडं, ये ये ये. संतोष काय करतोयस तू? या या या. मित्रांनो, तो जाण्याचे फार चान्सेस आहेत. शुभम, हो जरा इकडे ये की. आहे मोठ्या साईजचा खेकडा आहे, फक्त काय होतं मला ते काठी धरून, तर तो काठी धरलाय. या जरा इकडं. मित्रांनो, आपल्याला वाट बघायला पाहिजे. इथं जास्त खोली आहे त्यामुळे मी उतरलेलो नाही. जर त्याला हातानं धरला असता आपण.
काठी धराली काय खाली?
काठी त्यानं काय झालं, ही काठी पाण्यात अडकले हो, आणि तो त्यानं पण खालच्या साईडनं असं धरले, काठी धरले आणि ते आतडी पण धरले त्यानं. त्याच्यासाठी त्याला आपल्याला वरती काढता येणार नाही. तुम्हाला एकदम फास्टमध्ये वडता येईल का त्याला?
बघा की.
बघितला का साईज बघा त्याची.
काठी धरा की, दोरा द्या माझ्या हातात.
काट हे धरा, हे धरा.
सोडा.
आहा,
काठी फक्त धरून वडा.
पडतोय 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 पडतोय. सोडला का आतडी? आतडी सोडलाय. बिग साईज बघू शकता मित्रांनो, कसा धरलाय बघा ना काठी.
हे वाकवलं.
त्यानं पूर्ण ते सरळ केलंय काय?
होय.
हे बघा, गुड. ही फिमेल आहे बरं का मित्रांनो. एवढं मोठ्या साईजचं जर कवच असेल खेकड्याला तर तो फिमेल असतोय. बघा साईज बघायची कशा आहे. Good, well done Santosh.
चुकून राहिला असला तर खेकडा येईल. हा आहा.
त्यापेक्षा कुछ नाही तो यही सही. एवढ्या मोठ्या नांग्या
बाबा या,
नशिबान गावलाय.
नाहीतर काय. फिमेल सगळ्या फिमेलच आहेत.
बिग साईज मित्रांनो.
हा मेल एक पण नाही की हो.
वंडक मोठं मोठं नेल्यात जाळीवाल्यांनी.
आम्हाला चुरा ठेवलाय वाटतं यांनी.
काय मगाचा
आवला की कोण कुठं जातोयस?
अरविंदवाड्यात जातो म्हटलं गावले.
फिमेल सगळ्या फिमेलच आहेत.
मेल गेल्यात सगळे.
मेलचं काम केलंय सगळ्यांनी, फिमेल फक्त ठेवल्या तिथं. जरा हे काढा टाका. 4. मित्रांनो आपण लोकेशन जरा थोडं चेंज करतोय, कारण 2 वाजले तरी इथं काय आम्हाला मिळणार खेकडे. बघा मित्रांनो कसं आहे
बंडा
केच, घ्या त्याला घ्या. चांगली साईज आहे ना.
मी आलोय हो, सांगाल का तुला?
आता तुम्ही आलाय म्हणताना लागणार हो. जर दाखवा बघू. आ हा हा हा, भात शेतीचा आहे बघा मित्रांनो, एक नंबर केच
होत घे.
लागतीलच.
मी आता आलोय ना, तुम्ही नुसती मजा बघा. तुम्हाला
बाधित झाल्यावर पावते काय?
जरा हे करा की.
आजा आजा.
थांबा, असू दे, असू दे, एक मिनिट मी करतो.
मला पाहिजे नाही व्हिडिओ.
बस की गप जरा. तुला काय आमचं सुखानं चाललेलं बघवत नाही ग.
परवा काय म्हणून टाकलेलं तिकडे त्यांनी गावातल्यांनी,
कुठं?
ते म्हटलं नाही का मारून टाकतोय आम्ही.
ए ए ए शुभ्या, लोक सांगतो.
गेला.
काय म्हणलं?
काढा काढा लवकर काढा.
फुल साईज
खाऊन बसलाय तो.
साईज आहे बघितला का हिची?
म्हणून केला नाही
हो, ते पोतं घ्या की.
आता लगेच नगरात चालतोय.
नाही, लवकर म्हणालोय मी.
फोडला का काय खेकडा?
फोडतोय कशाला?
काटकोन आवाज आला.
<laughs> सोड बाबा.
अरे Shubham, what is this man?
छान.
सकाळपासून आम्ही आत्ता खुश झालो अजी. नको नको नको, तिथंच टाका. आत्ता टाकलेलं तिथंच टाका की. ती आले तिकडच, तिकडनं काढायला अवघड होणार.
नाही, डाव्या हाताला आहे.
मित्रांनो, आता आपण घरी जातोय कारण दिवस पण बुडत आलेला आहे आणि आम्हाला खेकडे किती लागले ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, अरे जवळपास 10 ते 12 खेकडे लागलेले आहेत आणि आज आम्हाला एवढ्यावरती समाधान मानायची वेळ येणार आहे. हे बघा, एवढे आपल्याला खेकडे लागलेले आहेत. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.